दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, परब्रह्म ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण जाणणार आहोत पंचकृष्णांतर्गत पाच अवतार. कृतयुगापासून आजच्या कलियुगातील काळापर्यंत पुष्कळ अवतार झाले. त्यापैकी प्रसिद्ध अवतारांना महानुभावांनी प्राधान्य दिलेले आहे. ते अवतार श्री Dattatrey prabhu, Shri krishna चक्रवर्ती, श्री Chakrapani prabhu, श्री Govind prabhu व श्री Chakradhar swami या पाचही अवतारांनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केलेला आहे व कृष्ण शब्द ज्ञानवाचक आहे म्हणून या पाच अवतारांना कृष्ण असे म्हटले आहे. पहिला अवतार म्हणजे श्री Dattatrey प्रभूंचा. महर्षी अत्री हे माहूर येथील राहणारे. त्यांना संतती नसल्यामुळे ते माहूराहून बद्रिकाश्रमाला गेले व तेथे जाऊन त्यांनी उग्र तपश्चर्या केली. त्यामुळे परमेश्वर संतुष्ट होऊन त्यांच्या घरी अत्री अनुसयेच्या पोटी मार्गशीर्ष शुद्ध 14 या दिवशी प्रातकाळी अवतरले. परमेश्वराने आपला आत्माच दिला म्हणून अत्रीने त्याचे नाव दत्त असे ठेवले. अत्रीपासून अनुसयेच्या उदरी जन्म घेतला म्हणून त्यांना Dattatrey म्हणावे. श्री Dattatrey प्रभूनंतर अत्री ऋषीला दुर्वास व सोम हे दोन पुत्र झाले. श्री Dattatrey महाराज थोर झाल्यावर ते आपल्या माता पित्यासह माहूरला आले आणि स्वयं ज्ञानशक्तीचा स्वीकार करून त्यांनी जीवोद्धारण कार्यास आरंभ केला. स्वयंभू श्री दत्तात्रेयांना 4 हात व 1 मुख आहे, पण त्यांना 6 हात व 3 मुख आहेत असा समज चुकीचा आहे. तसे प्रमाणोक्त ग्रंथात कोठेही नमूद केलेले नाही. श्री Dattatrey हे एकमुखी आहेत असे शांडिल्य उपनिषदात सांगितलेले आहे. दत्तात्रेयम शिवम शांतमिद्रनील निभम प्रथुम चतुर्बाहू मुदारांगम प्रफुल्ल कमलेक्षणम, म्हणजे ज्यांची क्रांती इंद्रनीलमण्याप्रमाणे आहे, ज्यांचे नेत्र विकसित कमलाप्रमाणे विशाल आहेत, असे उदार अंग व शांत कल्याणकारक ते श्री Dattatrey प्रभू. अशा पूर्ण परब्रह्म अवताराने त्रेतायुगात राजा यदू, गोरख, मदलसा आणि मदलसाचे 7 पुत्र अशा अनंत अधिकारी जीवांना ज्ञान संपादन केले. सहस्रार्जुन म्हणजे कृतवीर्याचा पुत्र रुचिकृषी यासारख्या ऐच्छिक सुख मागणाऱ्याला वरप्रसाद देऊन संतुष्ट केले. याप्रमाणेच त्रेतायुगानंतर द्वापारयुगात कार्य करून कलियुगात जीवोद्धरणाचे व वरप्रसाद देण्याचे कार्य अद्यापही चालू आहे. श्री Dattatrey प्रभूंचा दैनिक कार्यक्रम. प्रातकाळी उठून मेरुवाळा तळ्यात स्नान करतात. मध्यानकाळी माहुरात भिक्षा मागून पंचाळेश्वरी गंगेच्या मध्यपात्रात असलेल्या आत्मतीर्थ स्थानावर भोजन करतात व सायंकाळी माहुरात येऊन निद्रा घेतात.
पण त्यांचे दर्शन अमोघ आहे. ज्यांना त्यांचे दर्शन झाले त्यांना श्री Dattatrey प्रभूंचा साक्षात्कार अनुभवास आलेला आहे. पूर्वी श्री शंकराचार्य, श्री बाळापूरकर विश्वनाथ व्यास, श्री एकनाथ गुरु जनार्दन पंत, श्री कपाटे नागराज व्यास इत्यादींना ते भेटले. तसे आताही भेटतात. त्यांना त्यांच्यापासून लाभही होतो. मात्र त्यांचे दर्शन होण्यास महापुण्य आपल्याजवळ पाहिजे, तरच त्यांचे दर्शन शक्य आहे, अन्यथा नव्हे. श्री Dattatrey प्रभूंची संबंधित स्थाने माहूर व पांचाळेश्वर ही दोनच आहेत. इतर संप्रदायांनी मानलेले गाणगापूर व ठिकठिकाणी मानलेली श्री दत्त मंदिरे ही चरणस्पर्शित नाहीत, म्हणून ती आपणास वंदनीय नाहीत. महानुभावांनी माहूरच्या भोवती 16 श्री दत्त मंदिरे उभी केलेली आहेत. त्यास खांड असे म्हणतात. ही खांड स्थाने श्री Dattatrey चरणांकित नाहीत. महानुभाव हे चरणांकित पवित्र पाषाण अथवा स्थानांना नमस्कार करतात, इतर ठिकाणास करीत नाही. या नियमानुसार या 16 स्थानावर श्री Dattatrey चरणांकित पाषाण म्हणजेच विशेष चूनगच्ची ओट्यात बसविलेले आहेत. ती श्री दत्त मंदिरे आहेत. दुसरा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण महाराजांचा. श्रीकृष्ण भगवान हे द्वापार युगाच्या शेवटच्या चरणात सोमवंशी क्षत्रिय कुळात वसुदेव देवकीच्या पोटी श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीच्या मध्यरात्री अवतरले. अवतरताच पिता वसुदेवाच्या हस्ते गोकुळात नंद यशोदा या व्रज संप्रदायाच्या घरी गेले. तेथेच त्यांचे बालसंगोपन झाले. वयाची 12 वर्षे पूर्ण होईपर्यंत गोकुळ वृंदावनात त्यांनी अनेक प्रकारच्या बाललीला केल्या. गवळ्याची मुले व स्त्रिया यांच्यासह रासादी अनेक खेळ केले. गवळणीत राधा ही भगवंताची आवडती गवळण होती. तिलाही भगवंताची अत्यंत आवड. तिने भगवंतावर निर्विकार निष्काम असे प्रेम केले. पण श्रीधरादी ग्रंथकर्त्यांनी तिच्या प्रेमाविषयी शिंतोडे उडविले. सोक्तीने सविकार उन्मत्त असे राधाकृष्णाचे प्रेम दाखविले, पण तशी वस्तुस्थिती नाही. जसा परमेश्वर निर्विकार तसा त्याचा भक्तही निर्विकार. देवभक्तांचा महिमा कोणाला कळत नाही आणि कळाला नाही. अज्ञान माणसाने प्रत्यक्ष न पाहता शब्दावरून त्याचे काय वर्णन करावे, केल्यास ते पापरूपच ठरेल. श्रीकृष्ण भगवंताची वेदक शक्ती अशी होती की प्रभात समयी त्यांच्या बासरीचा मधुर ध्वनी कानी पडताच सारे गोकुळ जागृत होऊन प्रफुल्लित होई. साऱ्यांना श्रीकृष्ण भगवंताचे दर्शन घ्यावे वाटे. मग ते नंदाच्या घराकडील वाट चालू लागत.
एकदा भगवंताचे दर्शन झाले की त्यांना तृप्त झालो असे वाटू लागे. त्यात स्त्रीवर्ग स्नेहाळू असल्याने त्यांना श्रीकृष्ण आपल्यासमोरच असावा असे वाटे. तो नजरेआड होताच त्या व्रजबाला व प्रौढ स्त्रिया भगवंताविना व्याकुळ होत असत. हेच काय, पण पशुपक्ष्यांना वेध लागे, किंबहुना झाडे सुकून जात असत. अशी अपार वेदशक्ती श्रीकृष्ण भगवंताने धारण केली होती, ती अवर्णनीय आहे. असा परमेश्वर अवतार क्वचितच भूतलावर झाला असेल असे वाटते. बाल्यावस्थेची 12 वर्षे पूर्ण झाल्यावर भगवान मथुरेत गेले. कंसमामाला पार्थिव देहातून काढून त्याला सुखफळी पाठविले. कारागृहात असलेल्या मातापित्यांना सोडविले. विश्रामघाटी येऊन स्वयं ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. येथूनच त्यांच्या जीवोद्धारण कार्यास आरंभ झाला. विश्रामघाट हे श्रीकृष्ण भगवंताचे चरणस्पर्शित स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. शक्ती स्वीकार केल्यावर प्रधान उद्धवाला प्रेमविद्या संक्रमण केली. नंतर अष्टवक्र कुब्जेच्या घरी गेले. तिच्या विशिष्ट भक्तीकडे पाहून श्रीकृष्ण प्रसन्न झाले. त्यामुळे ती पुण्यपावन झाली. वरील कार्यानंतर त्यांना राज्याभिषेक होऊन ते मथुरेचे राजे झाले. कंसाच्या वधामुळे जरासंधाने मथुरेवर स्वारी केली, पण भगवंताने त्यास परतून लावले. तरीही तो वारंवार स्वारी करू लागला. यामुळे मथुरेतील प्रजाजनांना पीडा होऊ लागली. याकरिता मथुरेच्या राज्यावर उग्रसेनाची स्थापना करून श्रीकृष्णाने पश्चिम समुद्रात एका खांबावर सुवर्णाचे द्वारकानगर बांधले. प्रजाजनांना तेथे नेऊन ठेवले व द्वारकेचे स्वतंत्र राज्य स्थापन केले. जरासंधादी शत्रूवर विजय मिळविला. हे राज्यकार्य करीत असताना पांडवांना त्यांच्या वनवास काळात मदत केली व युद्धप्रसंगी त्यांच्या बाजूस होऊन त्यांचे राज्य त्यांना परत मिळवून दिले. या युद्धप्रसंगीच श्रीमद भागवद्गीतेचा जन्म झाला. त्यावेळी अर्जुनाला संक्षिप्त ज्ञान सांगितले. यानंतर विस्तारपूर्वक ज्ञान पांडवांना केले. तसेच इतर 22,000 राजे व विदुरासारख्या अनंत भाविक भक्तांना ज्ञान प्रदान केले. रुक्मिणी, कुंती, गांधारी यासारख्यांना प्रेमविद्या दिली व 16,000 गोपिकांना वेदशक्ती संक्रमण केली. असे हे श्रीकृष्ण भगवंतांचे जन्म व कार्य अलौकिक आहे. भगवान श्रीकृष्णाने 1000 वर्ष राज्य करून कलियुगाचा काल सुरू होण्यापूर्वी पांडवांना त्यागाचे महत्त्व सांगून त्यांना हिमालयाकडे पाठविले. तसेच उद्धवाला अखेरचा संदेश देऊन भक्त विदुरास ज्ञान निरूपण करण्यासाठी त्याला हिमालयात पाठविले. शेवटी श्रीकृष्ण अवताराने स्वतः द्वारकेच्या बाहेर एका वृक्षाखाली बसून कापूर जळतो त्याप्रमाणे स्वतः आपल्या शरीराचा नाश केला व तेथेच ते लयंगत झाले. भगवंताने सांगितलेली श्रीमद भागवद्गीता महर्षी व्यासाने महाभारत पुराणात ग्रथित केलेली आहे. गीतेतील 700 श्लोकांचे ज्ञान महाभारत ग्रंथातून काढून एक लघु ग्रंथ तयार केला. तो सर्वांच्या परिचयाचा आहे. या तिसरा अवतार म्हणजे श्री चक्रपाणी महाराजांचा. श्री चक्रपाणी हे फलटणच्या जनकनायक व जनकाईसा या कऱ्हाडे ब्राह्मण दाम्पत्याचे पुत्र. या दाम्पत्याला पुष्कळ वर्षेपर्यंत मुलगा नव्हता, म्हणून जनकाईसेच्या माहेराकडील मंडळींनी तिला पुत्र व्हावा म्हणून चाकणच्या चक्रपाणी नावाच्या दैवताला नवस केला. जनक नायकानेही पुत्रप्राप्तीसाठी चांगदेव नावाच्या दैवतास नवस केला. हे दोन्ही नवस फळाला आले आणि या ब्राह्मण दाम्पत्याला पुत्रलाभ सुमारे शके 1062 मध्ये अश्विन कृष्ण पक्ष नवमीस झाला. तो चक्रपाणीच्या कृपेने झाला म्हणून जनकाईसीच्या माहेरच्या मंडळींनी मुलाचे नाव चक्रपाणी असे ठेवले. तसेच ही चांगदेवाची कृपा समजून जनक नायकाने आपल्या मुलाचे नाव चांगदेव असे ठेवले. अशा रीतीने या मुलाला लहानपणापासूनच चक्रपाणी व चांगदेव अशी दोन नावे पडली. पित्याने ठेवलेले नाव चांगदेव हे अधिक रूढ झाले. जनरीतीप्रमाणे चक्रपाणीचे लग्न झाले, पण अंगी विरक्ती मूळचीच असल्याने त्यांनी संसार असा केलाच नाही. त्यांनी वयाच्या 35व्या वर्षी गृहत्याग केला. माहुरात जाण्यासाठी निघालेल्या यात्रेकरूंच्या मेळाव्यात सामील होऊन ते माहुरास गेले. तेथे जाऊन श्री Dattatrey प्रभू पासून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. तेथे 6 मास राहून श्री चक्रपाणी द्वारकेस गेले व तेथील गोमती नदीच्या काठी असलेल्या एका गुफेत राहिले. तेथे असताना हाती खराटा व सूप घेऊन ते द्वारकेतील रस्ते स्वतः झाडीत असत. जे लोक त्यांना भक्तिभावे भेटले त्या लोकांच्या डोक्यावर ते सूप किंवा खराटा हानीत असत. ज्यांना सूप हानीत असत त्यांना सिद्धी प्राप्त होत असे व ज्यांना खराटा हानीत त्यांना विद्या प्राप्त होत असे. या प्रकारे त्यांनी 52 पुरुषांना विद्यादान केले व अनेकांना सिद्धी प्राप्त करून दिली. अशी क्रीडा करीत असताना त्यांनी 43 वर्षे द्वारकेत राज्य केले. एलिचपूरची जिल्हा अमरावती कामरव्या नावाची वेश्या हठयोगिनी होती. ती चक्रपाणी अवताराचे ब्रह्मचर्य भंग करण्याच्या हेतूने द्वारकेत आली. श्री चक्रपाणीचे दर्शन घेऊन तिला ती सुख मागू लागली. तेव्हा त्यांनी ब्रह्मचर्य व्रत धारण केल्याचे तिला सांगितले.
परंतु त्यांच्या आज्ञेचे पालन न करता ती गुफेत प्रवेश करू लागली. तिने एक पाय उंबरठ्याच्या बाहेर व दुसरा आत ठेवला. तेव्हा श्री चक्रपाणीने श्री Dattatrey प्रभूंची शपथ घातली. त्यामुळे ती तशीच दारात उभी राहिली. अशा प्रकारे 7 दिवस गेले. तेव्हा श्री चक्रपाणी अवताराने कंटाळून गुफेतच शके 1142 मध्ये पुरत्याग केला व भडोच येथील प्रधान पुत्राच्या पतित देहात प्रवेश केला. या घटनेमुळे द्वारकेत श्री चक्रपाणींची निंदा प्रवर्तली, म्हणून ते भडोचहून गुप्तरूपाने द्वारकेत आले. तेव्हा महाजन मंडळींना आनंद झाला. त्यांनी त्यांना शृंगारलेल्या हत्तीवरून गावात मिरविले. ही वार्ता ऐकून कामाख्य हठयोगिनीस आश्चर्य वाटले. ती भीतीने घाबरली आणि द्वारकेतून पळून गेली. त्यानंतर श्री चक्रपाणीने महाजन मंडळींची आज्ञा घेतली व ते पाताळ गुफेत अदृश्य होऊन गुजरातेतील भडोचला परत आले. चौथा अवतार म्हणजे श्री Govind prabhu महाराजांचा. श्री Govind prabhu हे रिद्धपुरापासून 7 कोसावर असलेल्या काटसुरा येथे अनंतनायक व नेमाईसा या कण्व ब्राह्मण दाम्पत्याच्या पोटी भाद्रपद शुक्ल अष्टमीला रात्री 10 वाजता शके 1109 मध्ये अवतरले. श्री प्रभू एका वर्षाचे झाल्यानंतर त्यांचे आई वडील निधन पावले. तेव्हा रिद्धपुरात राहणारे नेमाईसाचे भाऊ बहीण यांनी काटसुरा येथे येऊन त्या बालकाला आपल्या गावी आणले. त्याचे 7व्या वर्षी मुंजीबंधन करून त्यांना संस्कृत विद्यालयात घातले. संस्कृतचा पूर्ण अभ्यास केला. वेद उपनिषद कंठ केले. त्यानंतर त्यांनी द्वारकेत जाऊन श्री चक्रपाणीपासून अनुग्रह घेतला, म्हणजे ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. पुन्हा रिद्धपुराला येऊन त्यांनी आपले अवतार कार्य सुरू केले. त्यांच्यापासून श्री चक्रधर स्वामींनी अनुग्रह घेतला. अर्थात श्री Govind prabhu हे चक्रधर स्वामींचे गुरु आहेत. श्री गोविंद प्रभूने स्वीकार केलेला देह वेडापिसा होता, म्हणून ते वेडापिशासारखे वर्तन करीत असत. परंतु हा परमेश्वराचा परदर्शी अवतार होय. ते वेडापिशासारखे वर्तन करीत असले तरी त्यांच्या मूळ ज्ञानमय स्वरूपास अज्ञानत्व येत नाही. असे वर्तन करणे हे त्यांचे नाटक होय, तेथे वास्तवता नाही हे त्यांच्या लीळाचरित्रावरून कळून येईल. श्री गोविंद प्रभूंचे सारे आयुष्य चमत्कारिक लीळा व हास्यविनोद करण्यात गेले असले तरी त्यांनी आपल्या आयुष्यात लोकांना सुखी करण्याचाच प्रयत्न केला. माणुसकी शिकविले, चतुर्वर्ण्यता नष्ट केली. स्वामी श्री चक्रधरांनी सांभाळी घातलेल्या परिवाराला प्रेमळपणाने वागविले. त्यांना कोणतेही उणे भासू दिले नाही. इत्यादी कार्य त्यांच्या ज्ञानमय स्वरूपामुळेच घडले. अशी अलौकिक 100 वर्षे व्यतीत करून त्यांनी शके 1209 मध्ये आपला अवतार संपविला. यानंतरचा अवतार म्हणजे श्री चक्रधर स्वामींचा. मंडळी, श्री चक्रधर स्वामींचा अवतार जो उदाहरण व्यसनीय आहे, याविषयी संपूर्ण माहिती मिळावी म्हणून आपण या अवताराविषयी सेपरेट व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये श्री चक्रधर स्वामींविषयी माहिती जाणणार आहोत.
आणि असे तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. दंडवत प्रणाम.